सर, तुम्ही कार्यकर्त्यांना आव्हान केलेलं होतं आणि त्यावरून विरोधी पक्षाकडून आता कुठेतरी टीका टिप्पणी होत आहे. काय नेमकं आव्हान होतं, काय सांगायला?
खोटी बातमी छापली आहे, लहान पक्षाला संपवा अशी बातमी आहे, खोटी बातमी छापली आहे. मी त्या पत्रकारांना व्यक्तिगत नोटीस देणार आहे. मी असं म्हटलं, विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला आणि या संकल्पाला साथ देण्याकरता महाराष्ट्रभर पक्षप्रवेश होतात आहे. माननीय अशोक चव्हाणजीचा आत्ताच राज्याच्या मागी माजी मुख्यमंत्र्याचा पक्षप्रवेश झाला आणि संपूर्ण राज्यभर उद्याही मोठ्या प्रमाणावर सत्तावीस तारखेला पक्षप्रवेश आहे. मी असं म्हणालो, प्रत्येक बूथवर, प्रत्येक मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणावर छोटे छोटे कार्यकर्ते मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याकरता भाजपमध्ये यायला तयार आहे. आणि काही महा आपल्या ज्या महायुतीमधले घटक पक्षाचे छोटे छोटे पदाधिकारी आहेत त्यांचं सहकार्य घ्या, त्यांना सोबत घ्या आणि जे भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत ते पक्षामध्ये घ्या. कारण अनेक लोकांचे मला बूथवरनं मेसेज येतात की आम्हाला पक्षात यायचं आहे, पक्षात यायचं आहे, पण आमचा पदाधिकारी न पोहोच पोहोचल्यामुळं ते पक्षात येण्याकरता त्यांना विलंब होतो. आणि म्हणून मी जाहीर आवाहन केलं की भाजपमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला पक्षामध्ये घ्या. ज्यांना ज्यांना यायची इच्छा असेल, मी हेही सांगितलं, तुम्ही हा विचार करू नका, हा आल्यामुळे माझ्या पदाचं काय होईल, तो आल्यामुळे माझ्या पदाचं काय होईल, माझ्या पदाला धोका होईल का. मी कार्यकर्त्यांना आश्वस्त केलं, तुम्ही नवीन कार्यकर्त्याला संधी द्या, जुन्याचा सन्मान करा आणि येणाऱ्या कार्यकर्त्याचा मोदीजीच्या संकल्पाला साथ देण्याकरता कार्यकर्ता येतो आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक येते, त्यांचा सन्मान करा असं बोललेलो आहे. बातमी चुकीची लावून त्यावर विरोधकाचे बाईट घेऊन या महाराष्ट्रामध्ये जाणीवपूर्वक प्रतिमा खराब करण्याचं काम करतायत. भारतीय जनता पार्टी छोट्या पक्षाचा नेहमीच सन्मान केलेला आहे. अटलजींनी इतक्या पक्षाचे सरकार चालवलं, मोदीजींनी एनडीएचं बहुमत असूनही सर्व घटक पक्षांना सरकारमध्ये सामावून घेतलं. देवेंद्र फडणवीसजींनी मागच्या चौदा ते एकोणीस मध्ये महाराष्ट्रामध्ये सरकार असताना आमच्याकडे बहुमत असताना छोट्या पक्षालाही मोठं स्थान दिलं. महादेवराव जानकर सारखा नेता त्या ठिकाणी मंत्री झाले, सदाभाऊ खोत मंत्री झाले. त्यामुळं भारतीय जनता पार्टी ही छोट्या पक्षाला सांभाळणारी पार्टी आहे. ही पार्टी congress सारखी नाही आहे. या पार्टीमध्ये छोट्या पक्षाला सन्मान आहे आणि भारतीय जनता पक्ष वाढवणे, भारतीय जनता पक्षाची उंची वाढवणे ही माझी जबाबदारी आहे.
जेवढे जेवढे लोक भाजपमध्ये येतील त्या सर्वांना भाजप स्थान देईल. पक्षामध्ये खूप स्पेस आहे आणि मोदीजींच्या संकल्पाला, मोदीजींच्या गॅरंटीला जे जे लोक मान्य करतील त्यांनी सर्वांनी पक्षात यावं असं आवाहन मी करतो आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, ज्या पत्रकारांनी खोटी बातमी छापली आहे त्या पत्रकारांना मी व्यक्तिगत नोटीस देणार आहे.